नमस्कार. उद्याचा महाराष्ट्र परिवर्तनाचा वाटसरू न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. देवेंद्र फडणवीस हे महायुतीचे आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री तिसऱ्यांदा होणार आहेत. आनंदाची गोष्ट आहे, व्हायला पाहिजे. पण तुम्हाला एक सांगू का, <laughs> आश्चर्य वाटेल तुम्हाला, ह्या देवेंद्र फडणवीसांचा कालावधी जास्तीत जास्त 6 महिने ते 8 महिनेच राहणार आहे. <clears throat> आश्चर्य आहे ना, पण हे सत्य आहे. महायुतीचं सरकार जास्त दिवस टिकणार नाही. जास्तीत जास्त 6 महिने, 8 महिने किंवा 1 वर्ष जास्तीत जास्त, त्याच्या आतच त्यांना कार्यक्रम आटपावा लागणार आहे. याचं कारण एक आहे, पहिलं कारण आहे अत्यंत महत्त्वाचं, EVM मध्ये गडबड जाणवलेली आहे. त्यासाठी बऱ्याचशा उमेदवारांनी संपूर्ण महाराष्ट्रामधून सुद्धा EVM संदर्भात संशय व्यक्त करण्यात येत आहे. <clears throat> दुसरं की इलेक्शन कमिशनवरती संशय आहे. इलेक्शन कमिशनमधल्या लोकांना जे प्रश्न विचारले त्याची योग्य उत्तरं त्यांना देता आलेली नाहीत. उत्तरच देता येईल, उत्तर देतच नाही. 3-3, 4-4 दिवस लागतात उत्तर द्यायला एका एका प्रश्नाचं, उत्तर देऊ शकत नाहीत ते. ते पण झालं. पुढचं कारण असं आहे की <clears throat> बघा ना, आता महाविकास आघाडीपेक्षा एकट्या शिंदेंना जास्त जागा मिळतात, ही फार फार म्हणजे फार विचार करण्यासारखी गोष्ट आहे की एकट्या शिंदेंना महाविकास आघाडी म्हणजे उद्धव ठाकरे आले, शरद पवार आले आणि कांग्रेस आले त्याच्यामध्ये, याच्यापेक्षा एकट्या शिंदेंना जागा मिळू शकतात ही संशयाची सुई आहे. अजित पवारांना सुद्धा 40 जागा मिळू शकतात, ही पण मी यापूर्वी याच्यावरती व्हिडिओ केलेला आहे. आणि महायुती सरकारबद्दल संपूर्ण राज्यामध्ये नाराजी असताना सुद्धा त्यांना 235-32 पेक्षा जास्त जागा मिळतात, हे संशय घ्यायचं एक आणि महत्त्वाचं कारण आहे. पुढं एक असं घटना घडलेली आहे, लक्षात ठेवा की न्यायालयामध्ये काही उमेदवारांनी EVM संदर्भामध्ये याचिका दाखल केल्या होत्या, त्या न्यायालयाने फेटाळल्या. न्यायालय अशा याचिका का फेटाळत आहे?
न्यायालयाकडं जर मागणी कुठल्याही न्याय मागायला गेलं तर न्यायालयाने न्यायच द्यायला पाहिजे कसल्या परिस्थितीमध्ये, म्हणजे न्यायालयावरती सुद्धा संशय व्यक्त करण्यात येत आहे आणि मागच्या 2.5 वर्षामध्ये तेच घडलेलं आहे, शिवसेनाच्या संदर्भात सुद्धा आणि शरद पवारांच्या संदर्भात सुद्धा. त्यामुळे ते पण संशय घेण्याची जागा आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की एकनाथ शिंदे नाराज आहेत आणि शिंदेंना ह्या सगळ्या गेमा माहिती आहेत, त्यामुळे शिंदेंना कसल्याही परिस्थितीमध्ये बाहेर लांब जाऊन द्यायचं नाही असा एक महायुतीचा म्हणजे देवेंद्र फडणवीस यांचा प्रश्न आहे. त्याच्यामुळं त्यांच्या मुलाला का होईना पण उपमुख्यमंत्रीपद द्यायचंच. आणि सत्तेची नशा ही फार खुर्चीची नशा फार बेकार असते, त्यासाठी माणूस काय पण करायला तयार आहे. संपूर्ण राज्यभरातून फेर मतमोजणी व्हावी यासाठी इलेक्शन कमिशनकडे याचिका दाखल होत आहेत आणि स्वखर्चाने गावाच्या गावात स्वतः मतदान आमचा आम्ही घ्यायला तयार आहे, त्याला सुद्धा नकार आहे आणि त्यांच्यावरती गुन्हे दाखल होत आहेत. याला काय म्हणायचं तुम्ही सांगा. जे <clears throat> महायुतीच्या बाबतीमध्ये महायुतीची एक मीडिया होती, बाहू तोरसेकर किंवा ते आकल डिजिट किंवा ते कुलकर्णी वगैरे, यांनी सुद्धा एवढ्या मोठ्या प्रचंड विजयाचं म्हणजे गवगावा केला नाही किंवा त्याचा उत्साह, ते सुद्धा संभ्रमात आहेत की आता काय व्हिडिओ बनवायचे ते त्यांना कळना, असं झालेलं आहे. पण एकूणच विचार करता आणि लोकांचा कल पाहता, महाराष्ट्राचा कल पाहता आणि EVM संदर्भामध्ये संशय व्यक्त करता, जर EVM संदर्भामध्ये वारंवार तक्रारी न्यायालयात आणि इलेक्शन कमिशनकडे जात असतील आणि ह्या वारंवार जात राहिल्या, असंच जर घडत गेलं पुढं पुढं तर कसल्याही परिस्थितीमध्ये न्यायालयाला, कोर्टाला सुद्धा हा निकाल द्यावा लागेल आणि हे सरकार बरखास्त करावं लागेल. त्याच्यामुळे करावंच लागेल, लक्षात ठेवा. आणि इलेक्शन कमिशनला सुद्धा पुन्हा एकदा निवडणुका घ्याव्याच लागतील हे याच्यातून दिसून येत आहे. याचं कारण फार म्हणजे ते त्यांच्यावर जिव्हारी लागलेलं आहे, कारण इलेक्शन कमिशनवरतीच संशय आहे, न्यायालयावरती संशय आहे आणि हा राक्षसी <laughs> यांना सगळ्यांनी राक्षसी म्हटलेलं आहे, हा राक्षसी जो महायुतीचा विजय झाला त्याच्या संदर्भामध्ये जे संशय व्यक्त केला जातोय त्याच्या संदर्भामध्ये लोकांच्या उलटसुलट चर्चा आहेत. त्याच्यामुळे शक्यता आहे, जास्तीत जास्त म्हणजे 99.99% शक्यता अशी आहे की महायुतीचं सरकार जास्तीत जास्त एक वर्ष चालू शकतं. त्यांनी कितीही न्यायालय करू द्या ना ते काही करू द्या, ज्यावेळेस जनतेचा रोष तयार होतो ना त्यावेळेस मात्र कुणाचंच काही चालत नाही. त्यामुळं हे सरकार केवळ आणि केवळ 6 महिने, 8 महिने आणि जास्तीत जास्त एक वर्षाचंच असणार आहे.